हाय फ्रेंड्स, swapna khushboo चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण अशी करा पायांचे टाचाची देखभाल याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. फुटलेल्या टाचांवर मॅथेलेटेड स्पिरिटमध्ये कापूस भिजवून ठेवा. किमान दोन ते तीन मिनिटे तो कापूस टाचांवर ठेवा. असे दिवसातून तीन ते चार वेळेस करा. हळूहळू टाचा फुटणे कमी होईल. दीड चमचा व्हॅसलीनमध्ये एक छोटा चमचा बोरिक पावडर मिसळा. हे मिश्रण फुटलेल्या जागी लावा. काही दिवस असे लावल्यामुळे टाचांच्या भेगा भरतील. प्युमिक स्टोनने त्या टाचा व तळपायांची मृत त्वचा नियमित घालविते राहिल्यामुळे आठवड्यातून एक एकदा गरम पाण्यात काही थेंब शॅम्पू व डेटॉल टाका व एक चमचा सोडा टाका. त्या पाण्यात दहा मिनिटे पाय भिजत ठेवा. यामुळे मृत त्वचा मऊ पडेल. ती प्युमिक स्टोनने साफ करा व टावेलने पुसून त्यावर खोबरेल तेल लावून मसाज करा. पौष्टिक आहार घ्या. त्यात थोडे स्निग्ध पदार्थ घ्या. रोज रात्री झोपण्यापूर्वी पाय व्यवस्थित चोळून स्वच्छ करा. त्यावर खोबरेल तेल लावा. दोन आठवड्यातून एकदा पेडिक्युअर करा. योग्य आकाराच्या बूट चपला घाला. बऱ्याचदा लहान आकाराच्या चपलांमुळे टाचा जमिनीला लागून फुटू लागतात.